आज आपण अंबाडीची भाकरी व त्यासोबत खायचा ठेचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी एक जुडी अंबाडीची भाजी घ्यायची, ती छान निवडून घ्यायची व स्वच्छ धुवून घ्यायची व बारीक कापून घ्यायची व गॅसवर मंद आचेवर 10 मिनिटे छान शिजवून घ्यायची. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण ठेचा कसा बनवायचा ते बघून घेणार आहोत. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या कढईमध्ये भाजून घेतल्या, त्यामध्ये लसूण पाकळ्या घातल्या, जिरे घातले व थोडेसे शेंगदाणे घातले व छान परतून घेतले. त्यामध्येच मी कोथिंबीर घालून घेतली. मिरच्या छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या. आता मी त्या खलबत्त्यामध्ये काढून घेतल्या आहेत. आता यामध्ये मीठ घालून घ्यायचे व हाताने छान बारीक करून घ्यायचे. हा ठेचा जास्त बारीक करायचा नाही, हा ओबडधोबडच छान लागतो. आता कढईमध्ये थोडेसे तेल गरम करायचे, त्यामध्ये जिरे घालायचे व केलेला ठेचा घालून घ्यायचा व छान परतवून घ्यायचा. आता आपण भाकर कशी बनवायची ते बघूया. आता मी एका परातीमध्ये 2 मोठ्या वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे व त्यामध्ये शिजवलेली भाजी घालून घेतली, चवीपुरतं मीठ घालून घेतलं व आता ते हाताने छान मिक्स करून घेतलं. आता त्यामध्ये लागेल तसे पाणी घालायचे व त्याचा गोळा करून घ्यायचा. गोळा छान हाताने मळून घ्यायचा. ज्वारीच्या भाकरीसाठी गोळा जेवढा हाताने छान मळला तेवढी भाकर छान होते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोळा छान हाताने मळून घ्यायचा व छान मऊ करून घ्यायचा व आता त्याची आपण भाकर थापून घेऊया. आता आपण याचा गोळा घेऊ व त्याची भाकर थापून घेऊ. आधी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हातावर भाकर थापून घ्यायची. नेहमीप्रमाणे आपण भाकर जशी बनवतो तशी भाकर लाटून किंवा थापून बनवून घ्यायची. आता वरच्या बाजूला थोडा पाण्याचा हात लावून घ्यायचा व भाकर दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायची व नंतर गॅसच्या फ्लेमवर छान भाजून घ्यायची. एका बाजूने शिजली का दुसऱ्या बाजूने गॅसच्या फ्लेमवर भाकर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. तयार आहे आपला गरमागरम अंबाडीची भाकर व त्यासोबतचा ठेचा. अंबाडीची भाकर खायला छान रुचकर व स्वादिष्ट लागते. ही पारंपरिक रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा.